आजीने केली वालाच्या शेंगाईची सरभरीत भाजी. हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल पारंपरिक खेड्याची कशी भाजी असते. नमस्कार सर्व ताईंना, आज आजी खोडून घेत आहे बघा वालाच्या शेंगा. आज वालाची भाजी होणार आहे मस्तपैकी सरभरीत. पिवळी का काळी आजी?
पिवळी पिवळी.
पिवळी भाजी होणार आहे सरभरीत, ही खेड्याची पारंपरिक भाजी.
देव जा.
आता आजीने वा आणि अशा प्रकारे हे बघा काही घाण असते ना ती पण तोडून घ्यायची. आणि हे वावरातून आता झाडाच्या आणलेल्या आहे वालाच्या झाडाच्या शेंगा त्या झाडावर झाड होतं तोडून दिल्या मस्तपैकी आजीने.
शेंगा.
आता आणल्या मस्तपैकी. आता ही भाजी होणार आहे एकदम सरभरीत पिवळी भाजी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला समजेल आजी कशी पारंपरिक पद्धतीने भाजी बनवतात. जी वालाच्या शेंगासाठी घेते आता सर्व साहित्य म्हणजे बघा मिरची वाटण्यासाठी पाच सहा मिरच्या चांगल्या आणि बारीक खोबरं करून घेते येळ्यानी, जेणेकरून मिक्सरला पण दुखापत नाही झाली पाहिजे. आणि इथे एक चमचा धने घेतलेले आहे, इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. भाजी सरभरीत होण्यासाठी जास्त पण शेंगदाण्याचा उपयोग नाही करावा आजी म्हणतात, पण खोबरं टाकून भाजीला चव आणू शकतात. अशा प्रकारे हे सर्व काही मिक्स करायचं आणि हळद पण टाकायची ना आजी, अजून हळद टाकून थोडं पाणी टाकून मस्तपैकी हे सर्व काही मिक्सरमध्ये आजी वाटून आणणार आहे. आता आजी कुठे च कढई ठेवणार आहे आता बघा चुलीवरती मस्तपैकी. आणि वालाच्या शेंगायला काही फवारे बिवारे मारले असतात ना ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला अशी भाजी करायची असेल निसून ना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यातली काही कीडबीड असते ती सुद्धा वर येण्याचे चान्सेस जास्त असतात. आत्ता थोडासा जाळ कमी, पण आता कढई ठेवलेली आहे आजीनी. आजी आता कढईमध्ये तीन चार ओगळं तेल टाकीन मस्तपैकी झणझणीत आणि खमंग आपली वालाची शेंगायची भाजी होणार आहे सरभरीत. तेल टाकल्यानंतर बघूया आता आजी काय करते पुढे. आता आजी पुन्हा शेंगाईला मस्तपैकी धुवून घेत आहे आणि आता लगेच तेल टाकले. आता ते तेलामध्ये मस्तपैकी टाकायचे कढईमध्ये.
हा बघा आणला आहे मसाला आजीने दळून. बघा खोबरं, लाल हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्ये एक चमचा धना, अर्धा चमचा हळद आणि अजून काय टाकलं होतं आजी? हे सर
धन, हळद, खोबरं.
हा खोबरं टाकलं होतं बघा बारीक तुकडे करून. आणि सरभरीत मस्तपैकी भाजी होणार आहे. आता टाकू शकतात आजी. आता हे लगेच टाकायचं का शिजत डायरेक्ट?
हम्म.
कशामुळे आता हे शिजत नाही ठेवायच्या शेंगा? कवळ्या शेंगा आहे का वालाच्या म्हणून का?
हम्म, हम्म, हम्म.
वालाच्या कवळ्या शेंगा असल्यामुळं त्यांनी ते केले आहे अशी पद्धत. आणि आता ते सर्व काही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे आता मिक्स करून घ्यायचे शेंगा आणि ते. हे बघा आजी आता थोडंसं पाणी वाढवताय जेणेकरून आता चार पाच माणसं पुरती तर झाली पाहिजे ना आजी.
मग
तरी तुम्हाला वाटत असं नाही अजून आजी पाणी का टाकताय, पण तुम्हाला माहित नाही आजी एक ट्रिक करतात आणि ते शिजले का बरोबर ते जास्त पाणी आटून गेलं का अजून भाजी जास्त घट होते हा ना आजी.
शिजायचे. हम्म.
मस्त चुलीवरती म्हणजे ते उकळून देते पाच दहा मिनिटं चांगली, मग ना त्या भाजीचा आरक उतरला तर
आता ते शिजून शिजून द्यायला लागेल.
मग तेव्हा घट्ट होते ना आजी भाजी.
हम्म.
आणि बघा इथं घाण पाणी निघले आपले शेंगायचे. आता ही चांगल्या जाळामध्ये आपल्याला भाजी शिजवून द्यायची वाल्या शेंगायची. आता आजी टाकताय अंदाजानुसार मीठ, म्हणजे तुम्ही दीड किंवा दोन चमचे मीठ टाका आणि अशा अंदाजानुसार तुम्ही जवळजवळ पाच दहा मिनिटं ही भाजी उकळून द्या, जेणेकरून तिच्यातला आरक आणि कस उतरला पाहिजे आणि ती खायला खमंग लागेल. चला आता जाळ लावून थोडे स्टॉप करू व्हिडिओ. आता चांगली भाजीला उकळी आलेली आहे बघा आपली वालाच्या भाजीला. आणि आता आजींचं लगेचच इकडं पीठ मळायचं काम चालू झालेलं आहे. चपाती आणि मस्तपैकी वालाची भाजी दोन कॉम्बिनेशन चांगलेले आहे. आजींनी सकाळ सकाळी बनवलेली आहे आता ही भाजी, तरी बी पाहू शकतात एकदम सरभरीत अशी भाजी आणि चुलीवरती झालेली आहे. जर तुम्ही अशी सरभरीत भाजी बनवली असेल वालाच्या शेंगायची तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.